उत्तर प्रदेशात एका व्यक्तीची हत्या झाली होती. घरामध्ये पत्नी आणि मुलगा असून हत्येनंतर खळबळ उडाली. पण जेव्हा सत्य उघड झालं तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकली. काय घडलं पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. इटावा जिल्ह्यातील ऊसराहर पोलीस ठाणे क्षेत्रात ही घटना घडली आहे. विशेष म्हणजे या हत्येमागे अनैतिक संबंध कारणीभूत आहे. मृत व्यक्तीच्या पत्नीनं दत्तक घेतलेल्या मुलासहच संबंध होते. तिच्या पतीला याची माहिती मिळाली होती. जेव्हा त्यानं विरोध केला तेव्हा पत्नीनं त्याला रस्त्यातून हटवण्याचा निर्णय घेतला. यासाठी तिनं गावातील एका व्यक्तीला अडीच लाखांची सुपारी दिली होती. मारेकऱ्याला सत्तावीस हजारांचा ॲडव्हान्स देण्यात आला आणि रात्री घरात रक्ताचा सडा पाडण्यात आला. पती झोपेत असतानाच त्याची हत्या करण्यात आली. बारा नोव्हेंबरला मनोज जाटव यांचा त्यांच्याच घरात संशयितरित्या मृतदेह आढळला होता. मनोज यांच्या पत्नीनं दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला होता. पोलिसांनी तपास सुरू केला असता मनोज यांनी गावातील तेवीस वर्षीय राहुल कुमारला दत्तक घेतल्याचं उघड झालं. तसंच राहुल आणि मनोजची पत्नी यांच्या अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्यानं मनोज यांची पत्नी आणि मुलानं पंधरा नोव्हेंबरला रात्री हत्या करण्याची योजना आखली. गावातील विकास जाटव याला अडीच लाखात हत्येची सुपारी देण्यात आली होती. त्यासाठी त्याला सत्तावीस हजारांचा ॲडव्हान्स देण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी पत्नी आणि मुलगा राहुलला अटक केली आहे. दरम्यान विकास फरार असून त्याचा शोध घेतला जातोय.